ताई, अशा महाराज दिसून द्या. मोबाईल मोबाईल साहेब साहेब. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती
गणपती बाप्पा.
दुर्गा माते की जय, दुर्गा माते की जय, जय जिजाऊ, जय जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज की हर हर.
कोणी मला नको शिकवू तू.
काँग्रेस पक्षातर्फे बारा फेब्रुवारी ते एकोणीस फेब्रुवारी सुराज्याचा सप्ताह आम्ही पाळतो आहे आणि याची सुरुवात काल बारा तारखेला गेटवे ऑफ इंडिया इथून माननीय अजितदादा यांच्या अध्यक्षतेखाली झाली. ही यात्रा पंधरा ते एकोणीस म्हणजे शिवजयंतीच्या निमित्ताने अठरा तारखेला रविवारी किल्ले रायगडावर याचा समारोप माननीय तटकरे साहेब जे राष्ट्रवादीचे अध्यक्ष आहेत ते करतील आणि शिवबाचे राज्य रयते शिव जिजाऊच्या शिवबाचे राज्य रयतेचे ही संकल्पना घेऊन आम्ही येतो आहे. आणि महाराजांनी जे राज्य केलं, रयतेचं राज्य ज्याला म्हटलं जातं, ते साकार करण्याची शपथ आम्ही घेतलेली आहे आणि हा हा सप्ताह सबंध Maharashtra त पार पडणार आहे. सर्व नागरिकांनी याच्यात सामील व्हावी हे विनंती.